आज रविवार स्पेशल म्हणून तुमच्यासोबत आज गावाकडचे सारखं एकदम झणझणीत काळं चिकन रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम तर्रीदार, झणझणीत आणि बघता क्षणी खावीशी वाटेल. तर रेसिपी पूर्ण पहा. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन एका मोठ्या ताटात काढून ठेवायचं. काही घाण असेल ते काढायची. चिकनचे पीस मोठे असतील तर ते देखील तुम्ही बारीक करून घेऊ शकता. आवडीनुसार चिकनचे पीस बारीक करा आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ चिकन धुवून घ्यायचं, म्हणजे याच्यातली सगळी घाण आहे ती निघून जाईल. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला चिकनचं आणि रस्सा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं पातेलं गॅसवर ठेवलं आणि 2 पळ्या इतकं त्याच्यामध्ये तेल घातलं. तेल थोडं गरम झालं की यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे चिरलेले घालायचे आणि हे कांदे आपल्याला छान तांबूस रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा हा जास्त लाल करायचा नाही, थोडासा तांबूसच ठेवायचा किंवा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुद्धा तुम्ही कांदा तळून घेऊ शकता. आता कांदा थोडा परतून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धने पावडर घालायची आणि पाऊण चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून अद्रक लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला 5 ते 7 मिनिटं तळून घ्यायचं. मसाला छान तळून झाला की याच्यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान या चिकनला पूर्ण हळद, मीठ आणि अद्रक लसूणचं पेस्ट लागेपर्यंत 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं. सतत आपण 5 मिनिटं परतून घेतले हे चिकन. 5 मिनिटं परतून घेतल्यानंतर एक मोठी परात ठेवायची आणि 5 मिनिटं वाफवून घ्यायचे. तर 5 मिनिटं वाफेपर्यंत आपलं पाणी देखील गरम होईल म्हणून त्याच ताटामध्ये पाणी सुद्धा गरम करायला ठेवायचं. 5 मिनिटांनंतर पाणी देखील गरम झाले, तेच पाणी आपल्याला त्या चिकनमध्ये टाकायचे आणि आपल्याला चिकनचा आणि रस्सा देखील काढायचा आहे आणि चिकन सुद्धा शिजवून घ्यायचे त्याच पाण्यामध्ये. तर इथं बघा झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनिटं चिकन हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता पिवळसर आपला आणि रस्सा सुद्धा मिळाला आहे आणि आपलं चिकन सुद्धा शिजलेलं आहे. आता हे चिकनचा रस्सा प्या किंवा तुम्ही भाताबरोबर खा, दोन्हीपैकी काही करू शकता. आता इथे चिकन शिजले की नाही बघूया आपण. चिकन एकदम छान शिजलेलं आहे आपलं. ज्या ताटामध्ये आपण आता चिकन शिजवण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलं होतं त्याच ताटामध्ये आपल्याला चिकनचा आणि रस्सा आणि चिकन हे काढून ठेवायचे आणि चिकन शिजवलेल्या पातेल्यातच आपल्याला काळा चिकन रस्स्याचा जो मसाला आहे तो बनवून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं जास्त भांड्याचा पसारा असारा सुद्धा होत नाही. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी कांदा खोबरं गॅसवर भाजून घेतलं होतं. अख्खे धने आणि थोडेसे खडे गरम मसाले सुद्धा तळून घेतले. हिरव्या वाटणामध्ये पुदिना, कोथिंबीर, अद्रक लसूणची हिरवी पेस्ट करून घेतली. आता हिरवं आणि काळं वाटण तयार करून घेतलं. त्याच पातेल्यामध्ये 2 चमचे इतकं तेल घातलं आणि हिरवं वाटण टाकून आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचंय, म्हणजे याचा कच्चापणा जाईल आणि आपली भाजी छान चवीला लागेल. आता छान तेल थोडंसं सेपरेट झालं की समजायचं आपलं हिरवं वाटण छान तळून झालेलं आहे. त्यानंतर जे आपलं काळं वाटण होतं, खोबरं, परत धने आणि कांदा जे तळून आपण वाटण तयार केलं होतं ते सगळ्यात शेवटी घालायचं, म्हणजे हा मसाला आपला करपत नाही आणि आपली भाजी सुद्धा चवीला छान लागते. आता हा मसाला सुद्धा आपल्याला मिनिटभरासाठी या हिरव्या वाटणामध्ये छान परतून घ्यायचा आहे, मिळवून घ्यायचा आहे. आता 1-2 मिनिटं आपल्याला हा मसाला छान परतून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपला मसाला शिजलेला आहे आणि मसाल्याने तेल सुद्धा सेपरेट सोडलेलं आहे. आता हा मसाला शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा येसूर मसाला घालायचा आहे, 2 चमचे घरचं काळं तिखट घालायचंय आणि हा मसाला करपू नये त्यामुळे 2 पळ्या इतकं आपल्याला आळणी रस्सा घालायचा आहे. म्हणजे आपली जी भाजी मसाला बनवलेला आहे तो करपणार नाही आणि आपली छान तरी सुद्धा येईल. येसूर मसाला आणि काळं तिखट सुद्धा या मसाल्यामध्ये छान मिक्स होतं. येसूर मसाल्यामुळे भाजीला छान तवंग येतो, परत चवीला छान लागते आणि भाजी आपल्याला पातळ करायची असेल तर ती मिळून सुद्धा येते. यासाठी येसूर मसाल्याचा वापर करतात. तर याच्यावर पुन्हा मी 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून हा मसाला छान तेल सेपरेट होईपर्यंत शिजवून घेतला. आता हा मसाला आपला छान तयार झालेला आहे आणि दिसायला सुद्धा किती छान दिसते बघा. आता यामध्ये आपण जे चिकन शिजवून ठेवलं होतं आणि रस्सा आणि चिकन ते या पातेल्यामध्ये टाकायचे आणि छान ह्या मसाल्यामध्ये चिकन छान मिक्स करून घ्यायचं. आता हे चिकन तुम्ही आहे त्या पद्धतीने सुद्धा खाऊ शकता, चपाती भात भाकरी सोबत, पण शक्यतो हा रस्सा जास्त पातळ असल्यावरच छान लागतो. तर आता आपण याच्यामध्ये मीठ घालायचे. तर मीठ हे आपण चिकन शिजवताना सुद्धा घातलं होतं, म्हणून नंतर मीठ घालताना थोडं जपूनच घालायचं. आता हा रस्सा जो आहे तो थोडासा मला घट्टसर वाटतोय किंवा मला पातळ पाहिजे, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता, पण शक्यतो पाणी जर घालायचं असेल तर गरम करूनच घालावं, म्हणजे भाजीला अजूनच चव लागते. आणि या भाजीमध्ये आपण येसूर मसाला घातल्यामुळे भाजी सुद्धा छान मिळून आली. आता त्यानंतर आपल्याला 5 मिनिटं दणदणून एक उकळी आणायची, नंतर गॅस बंद करायचा आणि 10 मिनिटांनंतर थोडीशी भाजीचं जी शांत झाली की त्यानंतर तुम्ही इथं भाजीवर तवंग किंवा तरी बघू शकता. झणझणीत आपलं काळं चिकनचा रस्सा तयार झालेला आहे, जो बघता क्षणी खावासा वाटेल. तर ही भाजी तुम्ही भाकरी बरोबर सुद्धा चुरून अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपण ताट बनवूया. तर ताटामध्ये कांदा, लिंबू आणि रस्सा, थोडासा भात आणि ज्वारीची भाकरी घेतलेली आहे. बाजरीची भाकरी सुद्धा छान लागते. आणि आपण आज एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला झणझणीत काळं चिकनचा रस्सा किंवा कालवण, आमच्या मराठवाड्यात कालवणच म्हणतात. तर अशा पद्धतीने आजचा बेत तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवा किंवा तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.